हा बघा, हा या एस टीचा ड्रायव्हर आहे. खेड पन्हाळजी आपली साची एस टी आहे. भाई, तुझं नाव काय आहे?
M O K.
हा?
M O K.
M M O हा के, ओके.
M O. K.
हा ड्रायव्हर आहे बघा, त्याला उभा राहायची सुद्धा नाही आहे. ओके. आणि किती रॉंग साईडला आलेला आहे, जसं मी व्हिडिओत म्हटलेलं आहे. आणि एवढे प्रवासी आहेत, सर्वांचे जीव मुठीत घेऊन बसलेले आहेत लोक.
साहेब, काही बोलू नका.
आणि एक मिनिट, एक मिनिट सांगतो तेवढा एक.
परेशान काही बोला दोन शब्द.
तवा एस टी प्रशासनाशी माझी विनंती आहे की ह्याची चौकशी करावी आणि योग्य काही तो आमच्या खारीपट्ट्यावाल्याला न्याय द्यावा, की ह्याच्या पुढं सर्व एस टीवाल्यांना तंबी द्या देण्यात यावी की गाडी जाताना समोरवाल्याला साईड कशी द्यायची, ओव्हरटेक करताना साईड कशी द्यायची आणि स्टॉप बस इथं जे बस स्टॉप असतात तिथं सुद्धा गाडी कशी लावायची. हे म- पूर्ण गाडी मध्ये लावतात, दुसऱ्यांना जाऊन देत नाही पुढं. म्हणजे एस टी हाय शासनाची, पण हे माल हे खरे मालक आहेत, हे दादागिरी यांच्या आम्ही खपवून घेणार नाही खारीपट्ट्यात. तेव्हा माझी एस टी प्रशासनाची विनंती आहे की जसं ड्रायव्हर आहे त्याला तसंच आम्ही गाडीतला बसवतोय आणि त्यांनी आपली गाडी घेऊन जावी.